नमस्कार, सगळ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. जिल्हा परिषद चंद्रपूरमध्ये एक नवीन भरती निघाली आहे. चला तर मग या सरकारी नोकरीच्या संधीबद्दल सगळी माहिती अगदी सोप्या भाषेत आपण समजून घेऊया. जे कोणी चंद्रपूरमध्ये सरकारी नोकरीच्या शोधात आहेत ना, त्यांच्यासाठी ही एक खूप चांगली संधी आहे. चला, आपण या संधीबद्दल थोडं अजून खोलात जाऊन माहिती घेऊया. बरं, तर सगळ्यात आधी आपण या भरतीची ओळख करून घेऊ. बघा, ही भरती आहे जिल्हा परिषद चंद्रपूरच्या आरोग्य विभागाची. आणि हो, एक गोष्ट इथंच लक्षात घ्या, अर्ज फक्त आणि फक्त ऑफलाईन पद्धतीनेच करायचा आहे. पटकन काही महत्त्वाचे मुद्दे पाहूया. संस्था आहे जिल्हा परिषद चंद्रपूर, आरोग्य विभाग. ही जाहिरात डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये प्रसिद्ध झाली आहे. अर्ज करण्याची पद्धत, जसं मी आधीच सांगितलं, फक्त ऑफलाईन आहे. आणि कुठलीही अधिकृत माहिती हवी असल्यास Z P Chandrapur dot C O dot in ही त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, तिथे नक्की तपासा. चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. पदांचा तपशील, म्हणजे नक्की कोणकोणत्या जागा निघाल्या आहेत ते पाहू. तर या भरतीमध्ये एकूण पाच जागा भरल्या जाणार आहेत. आता या पाच जागा नक्की कोणत्या आहेत ते आपण पुढे पाहूया. आता इथे नीट लक्ष द्या. पहिलं पद आहे प्रसूती आणि स्त्रीरोग तज्ज्ञ. यासाठी पात्रता आहे एम बी बी एस सोबत एम डी किंवा एम एस, नाहीतर डी जी ओ. दुसरं पद आहे दंतचिकित्सक, ज्यासाठी बी डी एस किंवा एम डी एस ही पदवी लागेल. त्यानंतर आहे रेडिओग्राफर, यासाठी बारावी पास आणि संबंधित डिप्लोमा असणं गरजेचं आहे. पुढे ड्रायव्हर पदासाठी दहावी पास आणि सोबत जड वाहन चालवण्याचा परवाना म्हणजे हेवी व्हेकल लायसन्स आवश्यक आहे. आणि शेवटचं पद आहे Attendant, ज्यासाठी किमान दहावी पास असणं आवश्यक आहे. तर मग या पदांसाठी जी पात्रता सांगितली आहे ती आपल्याकडे आहे की नाही हे एकदा तपासून घ्या. पात्रतेबद्दल तर आपण बोललो, आता बघूया पगार किती मिळेल आणि नोकरी कुठे करावी लागेल, कारण हे दोन मुद्दे उमेदवारांसाठी खूप महत्त्वाचे असतात, नाही का? आता पगाराचा तक्ता पाहूया. प्रसूती आणि स्त्रीरोग तज्ज्ञ पदासाठी मासिक पगार आहे पंचाहत्तर हजार रुपये. दंतचिकित्सक पदासाठी आहे तीस हजार रुपये. रेडिओग्राफरसाठी सतरा हजार रुपये मानधन आहे. ड्रायव्हर पदासाठी पंधरा हजार आठशे रुपये आणि Attendant पदासाठी पंधरा हजार पाचशे रुपये इतका मासिक पगार असेल. आणि एक सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे नोकरीचं ठिकाण हे चंद्रपूर जिल्ह्यातच असणार आहे. त्यामुळे जे स्थानिक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी तर ही एक सुवर्णसंधीच म्हणावी लागेल. चला, आता बघूया अर्ज नेमका कसा करायचा. ही प्रक्रिया नीट समजून घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर ऐनवेळी गोंधळ होऊ शकतो. एक मुद्दा अगदी मनावर बिंबवून घ्या, अर्ज फक्त ऑफलाईन करायचा आहे, ऑनलाईन अर्ज करायचा नाहीये. म्हणजे एकतर पोस्टाने पाठवा किंवा मग स्वतः तिथे जाऊन जमा करा. ऑनलाईन अर्ज चुकूनही भरू नका, तो स्वीकारला जाणार नाही, हे अगदी स्पष्ट आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया तशी सोपी आहे, फक्त चार पायऱ्या आहेत. पहिली पायरी, अर्जाची ए फोर साईजच्या कागदावर प्रिंट काढा. दुसरी, तो अर्ज एकदम सुवाच्य म्हणजे वाचता येईल अशा अक्षरात भरा.
तिसरी, जी काही आवश्यक कागदपत्र आहेत त्यांच्या झेरॉक्स प्रती अर्जासोबत जोडा. आणि चौथी, हा सगळा अर्ज व्यवस्थित माहिती लिहिलेल्या एका लिफाफ्यात टाकून सादर करा. आणि अर्ज पाठवण्याचा पत्ता व्यवस्थित लिहून घ्या. तो आहे आरोग्य विभाग, जिल्हा परिषद चंद्रपूर. याच पत्त्यावर अर्ज पोहोचला पाहिजे. आता आपण येतोय सगळ्यात शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे महत्त्वाच्या तारखा आणि काही सूचना. या तारखा अजिबात विसरायच्या नाहीत. अर्ज करायला सुरुवात होणार आहे सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. पण थांबा, इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे. अर्ज त्या दिवशी संध्याकाळी चार वाजेपर्यंतच स्वीकारले जातील. त्यामुळे वेळेचं बंधन पाळणं खूप गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय, ही तारीख कॅलेंडरमध्ये आत्ताच गोल करून ठेवा, तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. ह्या तारखेनंतर किंवा वेळेनंतर आलेला अर्ज विचारात घेतला जाणार नाही, हे लक्षात ठेवा. आता काही खास सूचना, जेणेकरून अर्ज बाद होणार नाही. पहिली गोष्ट, अर्ज अपूर्ण ठेवू नका, सगळी माहिती भरा. दुसरी, जी काही माहिती भरत आहात ती शंभर टक्के बरोबर आहे याची खात्री करा. तिसरी आणि खूप महत्त्वाची गोष्ट, अर्जावर सही करायला विसरू नका. आणि चौथी, सांगितलेल्या सगळ्या कागदपत्रांचा प्रती नक्की जोडा. तर ही होती जिल्हा परिषद चंद्रपूरच्या भरतीबद्दलची सगळी आवश्यक माहिती. आशा आहे की या माहितीमुळे अर्ज करण्याची प्रक्रिया सोपी होईल. आता करिअरमधलं पुढचं पाऊल टाकण्याची वेळ आली आहे. योग्य तयारी करा आणि वेळेवर अर्ज सादर करा. सर्वांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.